तिकडे सव्वा पाचचा शो आहे. आम्ही पाव गाईज, आमचा मूवी बघायचा प्लॅन आहे, तर आम्ही आता निघालोय मूवी बघायला. गाईज, आम्ही आता मॅगडीला आलोय, कारण आमच्या मूवीला भरपूर टाइम आहे. सव्वा पाचचा पिक्चर आहे. मस्त मॅगडीमध्ये एन्जॉय केला आम्ही. गाईज, आम्ही पिक्चर बघायला आलेलो. छबी नावाचा मराठी पिक्चर होता, पण आम्ही ते आम्ही नेहमी ज्या थिएटरला जातो ना तिकडे गेलो नाही, कारण तिकडे तो लागलाच नव्हता. तर आता मी इथे गोरेगावच्या लांबच्या एकदम थिएटरला आलोय. तर आता कळलं की तो पिक्चरच कॅन्सल झालाय, कारण त्याला ऑडियन्स नाही. आता आम्ही दुसऱ्याच पिक्चरला आलोय. कुठल्या पिक्चरला आलोय सांग.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
अं, आपण आलोय कुठल्या काय माहिती, अं, सनी संस्कार की तुलसी कुमार या पिक्चरला आता आम्ही आलोय. पाच पंधरा शो आहे, तर आम्ही आता थांबलो, अजून वेटिंग करतोय.
आम्ही पहिल्यांदाच इथे मॉलमध्ये आलो, कधीच आलो नव्हतो. नेहमी आमचं एकच फिक्स असायचं, पण तिथे माझा आवडता पिक्चरच नाही आणि ते बोलतात ऑडियन्सच नाही. कदाचित तो पिक्चर फ्लॉप असेल, बघू आता काय. आता हा पिक्चर कसा वाटतो तुम्हाला नक्की सांगू आम्ही. आता आम्ही मॉलमध्ये आलो. मॉल एवढा काही खास नाही, आम्हाला एवढा मॉल काय आवडला नाही. आम्ही फक्त पिक्चर बघायला आलोय. गाईज, आम्ही आता आलोय मॉलला. आता आम्ही आमच्या मूवी थिएटरच्या जवळच आलोय. आता आमच्या इथे चार लिहिलंय ना, तिकडे आमचा पिक्चर लागणार आहे. आता क्लिनिंग चालू आहे तिकडे. सव्वा पाचचा शो आहे. आम्ही पावणे पाचला तिथे जस्ट असं बसायला आलो, कारण खाली काय बसायला जास्त जागा नव्हती. आता इथे बसल्यावर जरा शांत वाटते, मस्त एसी मध्ये. खायला प्यायला पण आहे, पण आम्ही ऑलरेडी खाऊन आलोय मॅकडॉनल्ड्समध्ये, तर आता तर आम्ही काही खाणार नाही.
की असंख्य प्रजा और उनके धन, मान और प्राण का रक्षक और महाराज भल्लाल देव की सर्वसेना का अध्यक्ष, निरंतर अपने कर्तव्य का निर्वहन करते हुए।
गाईज, आता जस्ट पिक्चर संपला आणि आम्ही मूवी खूप एन्जॉय केला. तुम्ही पण नक्की बघा. आणि शुभम बघा मागाचा व्हिडिओ काढत होता. गाईज, मेट्रोच्या लिफ्टमध्ये शुभमचे चाळे बघून घ्या, कायम चालूच असतात.
बाई वाढेव या.
गाईज, आम्ही आता घरी पोहोचलो. आम्ही त्याच्यानंतर ऑटोने निघालो आणि ऑटो परत अजून ट्रेनने आलो. तर आम्ही आता घरी पोहोचलोय सुखरूपपणे. तर आजचा आपला छोटासा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
आणि तुम्हाला पिक्चर कसा वाटला ते सांगा.
पिक्चर पण एकदम छान होता गाईज. बघायला आम्ही छबी गेलो होतो आणि नंतर आम्ही तो सनी काय ते सनी संस्काराची तुलसी कुमारी असा पिक्चर बघितला. पिक्चरला काहीच गर्दी नव्हती, मोजून आम्ही दोनच लोक बसलेलो होते ते. आमचे कपल आणि बाजूला एक दुसरं कपल होतं, बस. एवढा मोठा हिट पिक्चर होता, तुम्ही समजून जा. चला मग आपला छोटासा व्लॉग एन्जॉय करा.
बाय.